नमस्कार मित्रांनो, मला माफ करा, काहीतरी ऑटो रोटेटचा प्रॉब्लेम राहिला होता, त्यामुळे चित्र उभं दिसत होतं. आपला कदाचित मी नीट दिसू शकलो नसतो, आपण कंटाळला असता आणि शेवटी निघून गेला असता. मला त्यामुळे खरोखरच मनापासून क्षमा करा. विषय असा होता की पुरोगामीपणा, ज्याची आज आपण आधुनिक युगामध्ये एक उदात्त मूल्य म्हणून त्याचा आपण स्वीकार केलेला आहे. पुरोगामी असणं म्हणजे समाजाला कुठेतरी कोणत्याही पुरातन जोखडामध्ये अडकू न देता वैचारिकदृष्ट्या असेल, सांस्कृतिकदृष्ट्या असेल, धार्मिकदृष्ट्या असेल, शैक्षणिकदृष्ट्या असेल, ज्ञानात्मकदृष्ट्या असेल, पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न जो करतो तो पुरोगामी असतो असं आपण तत्वता तरी मानतो. या पुरोगाम्यांनी खऱ्या अर्थाने जग पुढे नेलं. जर आईन्स्टाईनचंच म्हणणं अंतिम आहे असं मानलं असतं तर पुढे स्टीफन हॉकिंग झाला नसता. न्यूटनचं म्हणणं अंतिम आहे असं मानलं असतं तर कदाचित आईन्स्टाईनही घडला नसता. हा ज्ञानाचा प्रवास अग्रगामी असतो, पुढे जाणारा असतो आणि त्यालाच आपण पुरोगामी म्हणतो. कारण पुरोगामी शब्दाचा अर्थच असा आहे की जो पुढे जात राहतो, मागच्या कोणत्याही जोखडामध्ये स्वतःला अडकावून घेत नाही, तो पुरोगामी असतो. ही पुरोगामीपणाची व्याख्या. दुसरं पुरोगामीपणाचं लक्षण हे असतं की तो परिवर्तनावर विश्वास ठेवतो. मग माणूस असेल, समाज असेल, एखादा व्यक्ती समुदाय असेल किंवा वैचारिक गट असेल, तोही वैचारिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या बदलू शकतो असा जो मानतो आणि त्यासाठी प्रयत्न करतो त्याला सुद्धा पुरोगामी म्हणावं असा किमान तात्विक प्रघात आहे. त्या पार्श्वभूमीवर ज्यावेळेस आम्ही आमच्या भारताच्या किंवा त्या त्या त्यात जो सर्वात पुरोगामी राज्य असा समजला जातो त्या महाराष्ट्रात जर पाहिलं आणि त्या पार्श्वभूमीवर आम्ही स्वतःचं आत्मचिंतन केलं, जर आम्ही स्वतःला तपासून पाहिलं, ढुंढाळून पाहिलं तर लक्षात येईल की आम्ही कुठेतरी काही गल्लत करत आहोत. पुरोगामी शब्द ह्या संघवाद्यांनी बदनाम केला, पण त्याला सर्वात मोठे जबाबदार हे स्वतः पुरोगामीच होते. हे पुरोगामी विसरतात. हे सर्वात मोठं वैचारिक दारिद्र्य आहे, वैचारिक दुर्दैव आहे आणि वैचारिक मागासलेपण आहे. सामाजिक मागासलेपण होतं, आजही आहे, हे आपण मान्य करू. ते बदलायचा आपण प्रयत्न करायचा.
कुठेतरी प्रयत्न करतो असं आपल्याला वाटतं, पण आपण खरोखर तो प्रयत्न करतो आहोत का? सामाजिक बदल व्हावं, परिवर्तन व्हावं आणि खऱ्या अर्थाने जो एक पुरोगामी समाज म्हणावा असं वातावरण निर्माण आम्ही करू इच्छितो का, हा जर प्रश्न विचारला तर आपल्या लक्षात येईल की आम्ही कुठेतरी गंभीर चूक करतोय. आम्ही प्रतिगामी कोणाला म्हणतो? आम्ही प्रतिगामी अशा लोकांना म्हणतो जे त्यांचा धर्म असेल, त्यांची धार्मिक मागासलेली तत्व असतील, त्यांना आजही उराशी कवटाळून ते धर्मग्रंथ त्यातलंच अंतिम आहे असं समजत आजही ती तत्व लोकांनी पाळावीत असा जो आग्रह धरतो तो वर्ग हा प्रतिगामी असतो. मग जर असं असेल तर पुरोगामी वेगळे कुठे आहेत? पुरोगामी आजही त्यांची दैवतं वेगळी तर यांची दैवतं वेगळी, सामाजिकदृष्ट्या दैवतं बनवून ठेवलेली आहेत, अशा रीतीने बनवून ठेवलेली आहेत की त्यांच्या विचारव्यूहाच्या बाहेर जाणं म्हणजे काहीतरी गंभीर अपराध आहे. तो विचारव्यूह पाळला पाहिजे, जपला पाहिजे, त्या विचारव्यूहाच्या आतच आपली मांडणी, वैचारिक मांडणी केली पाहिजे, केली गेली पाहिजे असं मानणारा एक जो हा पुरोगामी म्हणवणारा जो वर्ग आहे तो आणि प्रतिगामी या तत्वतः काहीही फरक राहिलेला नाही. हे खरं म्हणजे आजच्या समाजासमोरचं सर्वात मोठं दुर्दैव आहे. धर्म न मानणं, ब्राह्मणांना शिव्या देणं, आंबेडकरवादाला मानणं, नवबौद्धवादाला मानणं आणि त्याच वेळेस आणि त्याच वेळेस ज्या ज्या गोष्टी समाजाच्या परंपरा संस्कृतीच्या संदर्भात आहेत त्यासुद्धा नाकारणं, हे करणं म्हणजे पुरोगामीपणा असा काहीतरी समज आपल्या पुरोगाम्यांचा झालेला आहे. त्यामुळे झालंय असं की या पुरोगाम्यांना खरं म्हणजे सामाजिक जीवनामध्ये कोणी किंमत देत नाही, कोणी विचारत नाही. हे फक्त न्यूजपेपर्समध्ये किंवा चॅनल्सवर फक्त प्रसिद्ध असतात, परंतु समाज जीवनावर मानसिक परिणाम करण्याचं यांनी आतापर्यंत काय कार्य केलं हे आपण तपासून पाहायला पाहिजे. बाबासाहेब असतील, महात्मा फुले असतील, शाहू महाराज असतील, बसवेश्वर असतील, यांनी समाजमनावर प्रचंड प्रभाव गाजवला. परंतु त्यांनी ज्या काळामध्ये, ज्या परिस्थितीमध्ये आपलं ज्ञानार्जन केलं, ज्ञान मांडलं, तो काळ, ती परिस्थिती आणि आजची एकविसाव्या शतकातली परिस्थिती, जागतिकीकरणानंतरची परिस्थिती, यातल्या सामाजिक समस्या, लोकांचे विचार व्यवहार, लोकांची वैचारिकता, बदललेल्या मानसिकता याला उत्तर देण्यासाठी कसलाही प्रयत्न या आमच्या पुरोगामी मित्रांनी केला नाही. उलट ते एवढे जखडले गेलेले आहेत आपल्या स्वतःच्या विचारव्यूहांमध्ये की ते प्रतिगामांपेक्षा भयंकर प्रतिगामी झालेले आहेत.
मधल्याच काळातली गोष्ट गेले दहा पंधरा दिवसापूर्वीची, प्राध्यापक हरी नरके यांच्या एका लेखातल्या नऊ मुद्द्यांना सोडून दिलं, दहाव्या मुद्द्यातल्या फक्त टक्केवारी त्यांनी काही जी म्हटली होती त्याच्याबद्दल एवढा वाद घातला एवढा वाद घातला की प्राध्यापक हरी नरके मानसिक नैराश्याच्या स्थितीत जावेत की काय अशा स्थितीमध्ये आले. त्यांना फेसबुकवर अक्षरशः मी आयुष्यामध्ये पूर्वी आंबेडकरी समाजासाठी किंवा महा मराठी समाजासाठी काय केलं हे त्यांना पुन्हा स्वतःहून सांगायची गरज भासू लागली. ही गरज त्यांना ज्यांनी भासायला लावली ते वैचारिक दहशतवादी नव्हते तर दुसरे काय होते. या वैचारिक दहशतवादाने हा पुरोगामीपणा पूर्ण संपवून टाकलेला आहे. विचार करणाऱ्यांची विचार करण्याची पद्धत, त्यांची दिशा सुद्धा आकुंचित करायची, संकुचित करायची आणि त्यांना आपल्याच विचारव्यूहामध्ये अडकवून आम्हाला जे वाटतं तेच तुम्ही बोला अशी सांगायची जी परंपरा चालू झालेली आहे, ही घातक परंपरा, विघातक परंपरा नरके सरांच्या बाबतीत ही आताच नाही पाहिली, मी एकोणीसशे अकरा बाराला पाहिली, ज्यावेळेस बामसेफ सारखी संघटना त्यांच्या वडिलांची सॉरी त्यांची डी एन ए चाचणी करा अशी त्यांच्या मूलनिवासी नायक वृत्तपत्रातनं मागणी करत होते, त्यावेळेस हेच पुरोगामी गप्प बसले. एकही पुरोगामी तोंड उघडायला आला नाही. हरी नरकेच आपले प्रत्येक ठिकाणी अहो बघा मी काय म्हटलं होतं हे काय म्हणतात, मी काय म्हटलं होतं हे काय म्हणतात, हे स्पष्टीकरण देत बसले. ही स्पष्टीकरणं खरं म्हणजे हरी नरकेंनी का द्यायला पाहिजे होती? या समाजाला लाज वाटायला पाहिजे की आपण स्पष्टीकरण कशाची कशाबद्दल मागतोय, आपण वादच घालायचा तर कशाबद्दल काढतोय, आपल्याला ते समजत नाही. दुसरा एक मोठा समस्या आहे महाराष्ट्रासमोरच, कोणी कोणाच्या मंचावर जायचं कोणाच्या नाही, यावर सुद्धा अप्रत्यक्ष दहशतवादी बंधनं आहेत. यावर सुद्धा दहशतवादी बंधनं आहेत. एखादा माणूस समजा समरसता मंचाच्या स्टेजवर जाऊन बोलला तर लगेच तो संघ आलेला, भटा आलेला हे म्हटलं जातं, पण तो तिथे जाऊन सुद्धा काय बोलला हे पाहिलं जात नाही. मी एक उदाहरण देतो मित्रांनो. मुंबईला एक जाती उच्छेदनाचा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमात मी एक वक्ता होतो, पंधरा सोळा वक्ते होते, म्हणजे तो दिवसभराचा चर्चासत्र होतं. प्रत्येक वक्ता आला की निवेदक जो आहे तो आधी त्याची जात सांगायचा, मग या जातीचा अमुक अमुक त्या जातीच्या तर्फे बोलेल आणि आपल्याला बोलेल, त्याचं विवेचन करेल. त्याच्या भाषणातले चाळीस टक्के भाग ब्राह्मणांना शिव्या देण्यात जाणार. नंतर फुले शाहू आंबेडकर यांचं जे काही गतकाळात होतं ते सांगण्यामध्ये जाणार.
त्याच्या टाळ्या मिळणार, त्याच्या वक्तृत्व कौशल्यानुसार का नाही मिळणार, आणि त्याचं भाषण संपलं. मी मला पाचारण केलं गेलं, माझी जात कोणाला माहीत नाही. मग तर्क लढवले गेले होते ऑलरेडी आधी. मी धनगर समाजाची बाजू म्हणतो म्हणजे धनगर असला पाहिजे का ओबीसीची बाजू म्हणतो म्हणजे ओबीसी असलो पाहिजे, असं समजून सोनवणी हे नाही तर हे असू शकतील, पण त्यांची जात आम्ही शोधू, जात आम्ही शोधू असं त्या जात्युच्छेदनाच्या कार्यक्रमाच्या जो हा असतो निवेदक त्याने जाहीरपणे सांगितलं. मी भाषण द्यायला उभा राहिलो, मी प्रश्न विचारला, इथे ब्राह्मण किती बसलेत, हात वर करा. कोणीही हात वर केला नाही, कारण ते नव्हतेच. मग म्हटलं प्रत्येक वक्ता येतोय ब्राह्मणांना शिव्या घालतोय आणि ते ब्राह्मणच नाही ऐकायला, तर शिव्या देऊन उपयोग काय? शिव्या द्यायला पाहिजेत, जर द्यायला पाहिजेत तर त्यांच्या समोर जाऊन द्यायची हिंमत असली पाहिजे, त्यांच्या व्यासपीठावर जाऊन द्यायची हिंमत असली पाहिजे, तिथे जाऊन त्यांची कान उघडणी करायची हिंमत असली पाहिजे. आणि तुमचं खरं असेल तर ते ऐकतील किंवा नाही ऐकतील, पण तो संघर्ष हा जर दोन समाजांमधला असेल तो तो त्या पद्धतीने केला पाहिजे, त्यांच्या व्यासपीठावर जाऊन बोललं पाहिजे. नंबर दोन, म्हटलं काय नाटक आहे. म्हटलं मी मागे बघितलं पडद्याकडे जिथे बोर्ड लागलेला होता जात्युच्छेदनाची चळवळ. म्हटलं ही जात्युच्छेदनाची चळवळ चालली, प्रत्येक वक्त्याचीच जात सांगितली जाते, प्रत्येक वक्त्याची जर जात सांगितली जाते तर तुम्ही कसल्या जाती उच्छेदन करता? आणि म्हटलं तिसरी गोष्ट, तुमची संस्कृती याने लुबाडली, त्याने लुबाडली, त्याने हे केलं ते केलं, हा अन्याय केला तो अन्याय केला, आणि म्हटलं केला, मान्य करू आपण, एक कुठेतरी फुलस्टॉप देऊ, पण आता आम्ही आमची नवीन संस्कृती कशी उभी करणार? मग ती अर्थसंस्कृती असेल, समाज संस्कृती असेल, त्यासाठी आम्ही काय करणार याची आमच्याकडे काय मानसिक तयारी आहे याच्याबद्दल कोणी बोलायला तयार नाही. फक्त रड गाणं गाण्यामध्ये, ऊर बडवेपणा करण्यामध्ये आम्ही आनंद मानतो. आमची आत्मचरित्र तशी, आमच्या कादंबऱ्या तशा, आमची नाटकं तशी. हे असल्या गोष्टीने कधीही सामाजिक चळवळ होत नसते आणि यातनं कोणताही पुरोगामीपणा दिसून येत नाही, येऊ शकत नाही. आणि तरीसुद्धा हे सगळे लोक आपल्याला पुरोगामी समजतात, कट्टर आणि ते साधे सुधे पुरोगामी नाही समजत, कट्टर पुरोगामी समजतात. आता कट्टर हा शब्द जिथे येतो, कोणताही कट्टरतावाद जिथे येतो तेथे तो एक कोणता तरी वैचारिक दहशतवाद असतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हे आपण लक्षात घेत नाही. मंचावर कोणाच्या जायचं कोणाच्या नाही हा प्रश्न आहे, कोणाच्या शेजारी बसायचं कोणाच्या नाही. चॅनल्सवर काही महान स्वतःला विचारवंत समजणारे पुरोगामी मोठं सांगतात की ढमुक अमुक ढमुक आहे ना, त्याच्या शेजारी मी बसणार नाही.
हे काय शेजारी बसणार नाही म्हणजे काय? तुझे विचार जे तुला मांडायचे ते मांडायला तर कोणी अडवतंय? त्याचे विचार जे असतील ते मांडते, ते खोडून काढा. खोडून काढायची लायकी नाही अंगामध्ये, तरी आपला एक व्यक्तिगत प्रतिष्ठेचा उपयोग करून घेत जर एखादा माणूस जर अशा पद्धतीने वागत असेल त्याला आपण पुरोगामी म्हणणार? याला पुरोगामी म्हणत नाहीत. हा पुरोगामी नसतो. अशा पुरोगामी लोकांना लाथा मारून समाजात हाकललं पाहिजे. कारण आम्हाला पुरोगामीपणा म्हणजे काय आहे, जो खरा पुरोगामी असतो तो मंच कोणताही असो, शेजारी पाजारी अध्यक्ष कोणीही असो, त्याला जे बोलायचं ते तो बोलतो आणि निघून जातो, तो पुरोगामी असतो. कुरुंदकर एक महान विचारवंत मानले जातात, सर्वात जास्त तात्विक विचार करणारा माणूस तो मानला जातो. अनेकांचा समज तसा आहे असेल, त्यांना मी धन्यवाद देतो. मी काही त्यांना एवढा मोठा मानत नाही, पण माझ्या मानण्याने न मानण्याने काही फरक पडत नाही. पण तरीसुद्धा त्यांच्यामध्ये धाडस होतं. मुस्लिमांसमोर सुद्धा जाऊन मी मुस्लिम नाही हे तुम्हाला चालणार आहे का हे विचार धाडस होतं. तसंच आंबेडकरी चळवळीत ज्यावेळेस हे पुरोगामी वक्ते जातात त्यावेळेस मी आंबेडकरी नाही, मी नवबौद्ध नाही, माझं बोलणं तुम्हाला चालणार आहे का हे विचारतात का? अजिबात विचारतात. उलट ढोंग करतात, ढोंग करतात की मी कसा बुद्धाला मानतो, मी कसा बौद्ध धर्मांतर कधीतरी करणार आहे किंवा मी कसा आंबेडकरवादी आहे हे सांगायचा प्रयत्न करतात. हे हे ढोंग का? या ढोंगाने या महाराष्ट्राचं पुरेपूर वाटोळ केलेलं आहे. आणि तुम्हाला सांगतो, जर बहुसंख्य लोक बीजेपी किंवा संघाच्या मागे आज कच्चपी लागलेली असतील तर ते केवळ या पुरोगाम्यांच्या आतताईपणे मूर्खपणामुळे लागलेले आहेत. कारण का, हे पुरोगामी त्यांना कोणताही मानसिक आधार देत नाही, कोणताही वैचारिक आधार देत नाही, त्यांच्यापर्यंत पोचतही नाहीत. हे काय म्हणतो आपण त्याला, हस्तिदंती मनोऱ्यामध्ये बसतात आणि समाजाला आपली अक्कल पाजायची प्रयत्न करतात, जी अक्कल नाही आहे, खरोखर नाही आहे. कारण या पुरोगामींनी कोणता नवीन विचार मांडला? बाबासाहेबांचा कोणता विचार पुढे नेला? महात्मा फुलेंचा कोणता विचार पुढे नेला? महात्मा फुलेंच्या गुलामगिरीमध्ये मांडलेले विचार जे असतील ते विचार कुठे पुढे नेले? शेतकऱ्यांचा असो, शेतकऱ्यांचे प्रश्न आजही आहेत तसेच आहेत. नवीन विचार मांडायचा प्रयत्न कुणी केला? मग फुलेंचं नाव घ्यायचा त्यांना अधिकार कुणी दिला? बाबासाहेबांचं नाव घेतात. बाबासाहेबांनी त्यांना त्यांच्या काळामध्ये जी काही सामग्री उपलब्ध होती त्यांनी त्यांचे विचार मांडले, अभ्यास मांडला. त्याच्यामध्ये काळानुसारच्या सुसंगत्या असतील, विसंगत्या असतील, पण त्या आहेत. त्या दुरुस्त करण्याचा आणि त्याच्याही पुढे जाण्याचा प्रयत्न कुणी केला? कुणी केलेला नाहीये.
या लोकांनी विचारांच्या नावाखाली वैचारिकतेचा खून केला. या लोकांनी पुरोगामीपणाच्या नावाखाली पुरोगामीपणाला बदनाम केलं. याच लोकांनी जे महाराष्ट्रामध्ये खेडोपाडी आता सापडलेले पुरोगामी नावाखाली मिरवणारे, त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या लायकीचे लोक आहेत हे वेगळं सांगायची गरज नाही. <clears throat> तुम्हालाही माहिती आहे, व्यक्तिगतरित्या तुम्ही जाहीरपणे कबूल करणार नाही मला माहिती आहे, आणि करू नका, काही हरकत नाही, काही फरक पडत नाही, पण ते आहे हे वास्तव, हे आपण लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे. आंबेडकरवाद, गांधीवाद, मार्क्सवाद, <clears throat> समाजवाद हे वाद आहे. तुमचा वाद कुठे आहे? आंबेडकरवाद नावाची गोष्ट खरोखर अस्तित्वात आहे का? याच्याबद्दल आंबेडकरवाद्यांनी कधी आत्मचिंतन केलंय का? आणि जर असेल तर तो वाद सुसंगतपणे मांडायचा प्रयत्न केलाय का? केलेला नाही. सामाजिक प्रश्न असतील, जाती संस्थेचे प्रश्न असतील, धर्मसंस्थेचे प्रश्न असतील, त्या प्रश्नांना आपल्याला यांच्या लेखनामधनं नेमकं आज आजच्या परिप्रेक्ष्यामध्ये आज ज्ञान पुढे गेलेलं आहे, पुलाखालनं भरपूर पाणी पुढे गेलेलं आहे. आपण तो प्रयत्न करतो का, विचार करतो का, किंवा तो वाद नसेल तर तो वाद कसा बनवता येईल, म्हणजे वैचारिक वाद कसा बनवता येईल याचा आपण प्रयत्न करतो, करत नाही, हे दुर्दैव आहे. <coughs> आमचा समाज ढोंगी होता, सारा समाज दांभिक होता. संघवाद्यांचा फावतं कुठं? पुरोगामीपणाच्या नालायकपणामुळे फावतं. संघवाद्यांचं एक असतं, ते विचारांच्या भानगडीतच पडत नाहीत. तुम्हारे भी जय जय, हमारे भी जय जय, सबकी जय जय. पण स्वतःचा हेतू मात्र एकनिष्ठपणे पुढे रेटत राहायचा एकनिष्ठतेने प्रयत्न करतात. आणि पुरोगाम्यांचा प्रॉब्लेम असा आहे की यांच्यामध्ये एकनिष्ठा नाही, कोणताही हेतू किंवा कोणताही उद्देश तळमळीने अंतापर्यंत नेण्यासाठी हे लढत नाहीत, प्रयत्न करत नाहीत. आणि पुन्हा पुरोगामी म्हणून घ्यायला, मिरवून घ्यायला तयारच असतात. हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. मला असं वाटतं जर संघाचा फावणार असेल, बीजेपीचा फावणार असेल, याला एकमेव जबाबदार जर कोणता घटक असेल तर हा पुरोगामी, स्वतःला पुरोगामी समजणारा आणि असंख्य विचार व्यूहांमध्ये जे विचारच नाही आहेत पण विचारी समजत त्या व्यूहांमध्ये वाटला गेलेला अत्यंत अभागी, अत्यंत दुर्दैवी असा हा समाज घटक आहे. यात अपवाद नाहीत.
यात स्पष्ट वक्तेपणा तुम्हाला कोणाकडूनही मिळणार नाही. हे लोक केवळ समोरचा वर्ग कोणता आहे, कारण तो मुळातच त्या ज्या वर्गासमोर ते येतात ते ठरवूनच येतात की मला अमुक वर्गासमोरच बोलायचं, तमुक वर्गासमोर नाही बोलायचं. त्यामुळे ते तसे मंच निवडतात, तसे आपल्या आजूबाजूचे वक्ते कोण आहेत तेही निवडणार आणि मग ट्रोलिंग बद्दल स्वतःची अक्कल पाजळणार. खरे ट्रोल तर हेच आहेत, हेच ट्रोलिंग करतात. एका हे इनडायरेक्ट ट्रोलिंग आहे, लक्षात घ्या. हे वैचारिक ट्रोलिंग आहे आणि वैचारिक ट्रोलिंग हे फेसबुकवरच्या बिचाऱ्या जे अडाणी माणसांनी केलेलं किंवा पेड माणसांनी केलेलं, बीजेपीच्या सेलने, I T सेलने केलेलं जे ट्रोलिंग आहे त्याच्यापेक्षाही वैचारिक ट्रोलिंग जे आहे हे अत्यंत विघातक, अत्यंत भयंकर आणि अत्यंत गंभीर आहे. हे आम्हाला समजून घ्यावं लागेल. या वैचारिक ट्रोलिंगपासून जर आम्ही बाहेर पडलो नाही, धाडस आम्ही केलं नाही, या अशा तथाकथित पुरोगाम्यांना अक्षरशः हद्दपार केलं नाही, त्यांनाच विचारवंत मानत राहिलो की ज्यांनी विचार नावाची कोणती सृष्टी निर्माण केली नाही. भारतामधनं गेल्या सत्तर वर्षामध्ये नवीन कोणताही राजकीय विचार, आर्थिक विचार, सामाजिक विचार जन्माला आलाय का? आलेला नाही. आम्ही अजूनही आमच्या प्रश्नांची उत्तरं गतकाळात शोधत बसलेलो आहोत. का? कारण आम्ही ते पैदाच केलेलं नाही. मग पैदाच करता येत नाहीये, तुम्हाला अग्रगामी राहता येत नाहीये, तुम्हाला परिवर्तनवादी राहता येत नाहीये, तर तुम्ही पुरोगामी कसले? अजून एक उदाहरण देतो. माझ्या एका कादंबरीचं आणि पानिपतचं चर्चासत्र होतं. आंबोरे सरांसारखे, रुपाली शिंदेसारख्या सुविद्य पुरोगामी प्राध्यापिका होत्या. माझ्या कादंबरीत, कादंबरी आहे परत कादंबरी लक्षात ठेवा, प्रवास असा होता की एक ब्राह्मण अत्यंत कर्मठतेकडनं कुठेतरी मानवी वेदनांना समजायचा प्रयत्न करतो, कारण तो त्या प्रसंगातनं जातो. तर या महिला विदुषीने सांगितलं, सोनवणी तुमची फार गंभीर चूक आहे, ब्राह्मण बदलूच शकत नाही, एखादा माणूस बदलू शकत नाही. अशी जर या पुरोगामांची जर ठाम भूमिका असेल, ग्रह असेल, तर हे कोणता पुरोगामीपणा करतायत, कोणता परिवर्तनवाद करतायत? परिवर्तनवादी माणूस हाच प्रयत्न करतो की त्याचे विचार चुकीचे आहेत, त्याचे विचार दुरुस्त करण्याचा मी प्रयत्न करेल, मी त्याला शत्रू का अस्पृश्य मानणार नाही. असे अस्पृश्य मानणारे लोक आहेतच आमच्याकडे, असे तथाकथित महान विचारवंत आहेत ना, समाजवादी म्हणवणारे आहेत विचारवंत, त्या चक्क अस्पृश्य मानतात. अरे अस्पृश्य हा शब्द ज्या अस्पृश्यतेच्या विनाशासाठी सगळ्यांनी जीवापाड प्रयत्न केले, महात्मा